नमस्कार मंडळी, तर आज आपण शेवग्याच्या शेंगा आणि वालाचे जे दाणे असतात त्याच्यापासून रबरबीत अशी भाजी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीत एक वाटण करून करणार आहोत. चवीला सुद्धा भारी आणि करायला सुद्धा एकदम सोपी. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली. नंतर आपल्याला काय घालायचं आहे बघा, सुकं खोबरं. तर पाऊण वाटी इतकं खिसलेलं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला सुकं खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत असताना आपल्याला इथे तेल घालायचं नाही, कारण का तर खोबऱ्याचं स्वतःचं तेल असतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं तेल घालायचं नाही, असं सुकंच भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खोबऱ्याला छान लालसर असा कलर आलेला आहे. आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. तर आता आपण खाली एखाद्या डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्याच्यापेक्षा आपल्याला खोबरं जास्तीचं भाजायचं नाही, नाहीतर आपल्या भाजीचा कलरसुद्धा चेंज होतो आणि चवीलासुद्धा थोडीशी कडवट लागते. त्याच्यामुळे हलका लालसर कलर आला की आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे कांदा. तर मध्यम आकाराचे दोन कांदे उभे पातळ चिरले होते, ते तो कांदा घालून घेतला. आता कांदासुद्धा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर आपली कढई जास्तीच काळी होते आणि कांदा तरी आपला कच्चाच राहतो, पाहिजे तसा भाजला जात नाही. त्याच्यामुळे मीडियम टू लो गॅसवरती छान लालसर कलर येऊसपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा इथे कांद्याला छान असा कलर आपला आला का नाही, मग आपण भाजलेलं जे खोबरं होतं त्याच ताटामध्ये हा भाजलेला कांदासुद्धा काढून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये बघा आठ ते दहा इतक्या लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं हे सुद्धा मी घातलेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, मगच ह्याचं वाटण करून घेणार आहोत आपण. तर बघू शकता इथे थंड झालेलं आहे हे. आता आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. तर वाटणासाठी आपण मिक्सरचं भांडं घेणार आहोत. जर तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल तर त्याच्यावर जर हे वाटून भाजी केला तर आणखीन टेस्टी लागते. सध्या माझ्याकडे तर नाही, तुमच्याकडे असेल तर पाट्यावरती तुम्ही करून घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले सगळे जिन्नस आपण घालून घेणार आहोत आणि आपल्याला आता घालायची याच्यामध्ये कोथिंबीर, म्हणजे ती सुद्धा वाटणामध्ये छान अशी बारीक.
तर होईल.
सुरुवातीला ना पाणी न घालता याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं आपल्याला पाणी घालून छान असं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं वाटण आपलं ह्या पद्धतीनं झालेलं आहे. जास्त भरड असं ठेवायचं नाही आपल्याला आणि जास्त पेस्टसुद्धा करायची नाही. तर आता आपलं इथं वाटण तयार झालं. आता आपण भाजी करायला घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे आणि आपण घालणार आहोत तेल. तर तेल आपल्याला दोन पळी इतकं घालायचं आहे. तेल छान गरम झालं, बघू शकता इथे मी थोडंसं वाटण टाकून बघितलं तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. मग आपल्याला घालायचं याच्यामध्ये वाटण. तर आता आपण जे वाटण केलं ना ते घालून घेणार आहोत आपण आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर ह्या वाटणामध्ये टॅमॅटो घालून घेऊ शकता, म्हणजे ते सुद्धा बारीक होईल. तर मी तर इथं टॅमॅटोच्या फोडी करून टाकणार आहे, त्यामुळे इथे वाटणामध्ये टॅमॅटो घातलेला नाही.
तर आपल्याला हे वाटण छान तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचं आहे, चांगलं एक ते दोन मिनटं इतकं. गॅस मात्र आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. अर्धा चमच इतकं लाल तिखट, दीड चमचे इतकं कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमच इतका धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला, पाव चमच हिंग घालणार आहोत, कारण आपण वाल वापरलेत त्यामुळे पोटाला कुठेही विकार व्हायला नको म्हणून, आणि पाव चमच इतकी हळद घातलेली आहे. नंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं तेल सुटूसपर्यंत. इथे आपला मसाला भाजून होईसपर्यंत तुम्ही सांगा मला, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
तर इथं
बघा आपला मसाला छान असा मिक्स झाला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपल्याला पाणी घालून ते पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि मिक्स करणार आहोत. म्हणजे आपला मसाला हा भाजत असताना तेल सुटूसपर्यंत खाली कुठेही करपायला नको म्हणून आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स केलं आणि ह्याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे झाकण ठेवायचं आहे साधारण एखादा मिनिटभरासाठी. तर बघू शकता एखाद्या मिनिटभरानंतर तेल ह्याच्यातलं सेपरेट असं झालेलं आहे. छान असा मसाला आपला हा भाजला गेलेला आहे. मसाला जर आपला छान असा हा भाजला गेला तर आपली होणारी भाजी ही एकदम चवदार टेस्टी बनते. मग आता आपल्याला घालायचे टॅमॅटो. तर एक टॅमॅटो इथे बारीक चिरून घातलेला आहे आणि नंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. टॅमॅटो घातला की लगेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं मी भाजीला जितकं मीठ लागतंय तितकं एक चमचभर इतकं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे जे आपले वालाचे दाणे असतात ना ते, तर ह्याला काही जण वाल म्हणतात किंवा पावटासुद्धा म्हणतात, तर आम्ही तर वालच म्हणतो. तर त्या शेंगा भेटतात त्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये असे दाणे असतात किंवा काही जण गोळेसुद्धा म्हणतात, तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर याचं वजन म्हणालात तर पाव किलो इतके हे मी वालाच्या शेंगा आणल्या होत्या आणि त्या साफ करून घेतलेल्या आहेत. साधारण एक छोटी वाटीभर इतके आपले हे दाणे आहेत. तर हे वालाचे दाणे घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी हे आपल्याला थंड वापरायचं नाही, गरमच पाणी वापरायचं आहे, नाहीतर आपल्या भाजीला तरी येणार नाही, टेस्ट लागणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स केलेलं आहे आणि ह्याच्यावरती झाकण बघा असं अर्धवट ठेवायचं आहे, थोडासा आपल्याला गॅप ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला तरी छान येते. एक दोन ते तीन मिनटं ही भाजी छान शिजवून घेतली म्हणजे खळखळून अशी उकळी आलेली आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे शेवग्याच्या शेंगा, काही जण शेकटाच्या शेंगासुद्धा म्हणतात, तर ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. तर वाल अगोदर थोडासा शिजवून घेतलेला आहे मी आणि नंतर ह्या शेंगा घातलेल्या आहेत. काही जण काय करतात माहिती आहे का, ह्या शेंगांना बाजूला पाणी ठेवून त्याच्यात हळद मीठ घालून शिजवून घेतात आणि त्या घालतात. तसं आपल्याला करायचं नाही, त्या शेंगा चवीला लागत नाहीत, टेस्टी लागत नाहीत, पचक अशा लागतात. त्याच्यामुळे हे आपल्याला अशा आमटीमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या चवीला खूप भारी लागतात, त्याच्यामध्ये रस आतपर्यंत जातो. तर झाकण ठेवून एक साधारण सात ते आठ मिनटं भाजी शिजवून घेतली म्हणजे आपले वालसुद्धा शिजतील आणि ही शेंगसुद्धा शिजेल. शिजत असताना गॅस मात्र मिडि मीडियमच ठेवला होता, फास्ट गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची नाही.
तर बघू शकता छान रबरबीत अशी भाजी झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान असा ह्या भाजीला आलेला आहे. आणि शेंग बघा शिजले का, तर मस्त नरम मऊसूत अशी आपली ही शेंग शिजलेली आहे. तर तुम्ही ह्या भाजीमध्ये बटाटा घातलात ना तो सुद्धा खायला अप्रतिम खूप भारी असा लागतो. कधी ही भाजी केला नसाल तर खरंच तुम्ही एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा ही भाजी कशी झाली म्हणून. अगदी पाहुणे येऊ द्यात किंवा सणवार असू द्या, नक्की एकदा तुम्ही ह्या पद्धतीत भाजी करून बघा. सगळे कौतुक करतील की भाजी खरंच खूप छान झालेली आहे. आणि जास्तीची मेहनत वगैरे काहीच नाही घेतली आपण, फक्त एक वाटण करून ही भाजी घेत केलेली आहे. बघू शकता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल. वरनं बारीक चिरली कोथिंबीर घातलेली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि इथं आपली तयार झाली ही रबरबीत वाल आणि शेंग ह्याची भाजी. तर आता आपण छान अशी डिशमध्ये काढूया. तर बघू शकता तुम्हाला इथे आता ह्याच्या दिसण्यावरूनच समजत असेल. आणि ह्या भाजीमध्ये ना खरं सांगू का कांदा लसूण मसाला घालायचा, ह्याने आणखीन ह्याची टेस्ट वाढते. तुम्हाला हवं असेल तर वरनं तुम्ही अर्धा लिंबूचा रस पिळला तरीसुद्धा भाजी खायला खूप भारी अशी लागते. तर बघा इथे तुम्हाला आता बघूनच समजत असेल, मी काही सांगायची वेगळी गरज नाही. तर तुम्ही ही भाजी भातासोबत खावा, चपातीसोबत खावा किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खावा, एक नंबर खूप भारी टेस्टी अशी लागते. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. माझ्या अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन तेवढं सबस्क्राईब करा बघू. आणि इथे आता मी घेतलेला आहे बघा भात आणि त्याच्यावरती ही भाजी घालत आहे. आता तुम्हाला इथे बघून समजत असेल आणि तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल, वाव ही भाजी दिसायला इतकी भारी दिसते, तिची टेस्टसुद्धा तितकीच भारी आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ह्या पद्धतीत करून बघा, सगळे फॅन होतील, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार. तर ही एकदम साध्या सोप्या पद्धतीत कोणीही करू शकेल. ही वाल आणि शेकटाच्या शेंगाची रबरबीत भाजी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. थोडासा इथे घसा चेंज झालेला दिसत असेल त्याच्यासाठी माफी असावी, कारण बदलत्या हवामानामुळे थोडासा घसा चेंज झालेला आहे. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.